काके मला यायचंय म्हणलं ये, म्हणले मला चहा प्यायचा आहे, म्हणलं आपण तो आला चहा करू. किती जाळी लागली बघा, तिथं जाळ्या झाल्यात कोपऱ्याने सुद्धा हो का. तर एखादा माणूस घरी आलं तर लाज वाटते. झाली बघा भांडे घासून, दोनदा बंद करावं लागले भांडे घासता घासता. दुर्गासारखीच रडत होते, त्याला इथं किचन वाट्या बसवली, आत्याकडं पण राहत नव्हते. आता सगळं आवरलं घरातलं आणि स्वयंपाक करायला लागले बघा. एक वाजली आणि दोन चपात्या झाल्या की इकडं मुलांना जेवाय वाढलं, एकत्रच खात बसल्या तिघं पण. म्हणलं खातो एकत्रच, मग खा म्हणलं. आणि इथं मटकीची भाजी पण केली बघा मी. आणि मी आता ह्यांना फोन लावला होता कधी येताय कुठं आलात म्हणून, तर ह्यांनी काय फोन उचलला नाही म्हणून ताईंना केला, तर ताई पण आल्यात बघा. म्हणलं खरंच काय, म्हणलं भिगवणमध्ये आहे, म्हणलं या, म्हणलं स्वयंपाकच बनवते. आज सकाळचा स्वयंपाक दुपार झाले, पोह्या केलं तर आत्यांनी, त्याच्यामुळे मुलांनी खाल्लं होतं. देऊ देते वेगळं देऊ का म्हणजे खायला येईन सगळ्याला, का खायचं एकत्रच? थांब देते, खात्यात एकत्र, वेगळं नको म्हणतात. तरी चपाती किती मस्त भाजली बघा. आता म्हणलं एवढी भाजी अजून काहीतरी भाजी करा, ताई भाऊ पण आल्यात आणि एवढ्या चपात्या राहिलेल्या आणि भाकरी करत म्हणलं बाजरीच्या, ताईंना भावांना आवडते बघा. आता मला तर वाटतं चपात्या करून थोडंसं खाऊन घ्यावं. दुपार झाली, एक वाजली, भूक लागली मला पण. काय होतंय रडता रडता हसायला लागली दुर्गा तर, काय होतंय? कसले गेले. उठ दुर्गा. माझ्या भाकरी करून झाल्या बघा आता इथं, आणि ह्यांची वाट बघते अजून काय याय नाहीत. आता मला भांडे घासायच्यात आणि आवरायचं. मगाशी बघा तुम्हाला म्हणलं होतं ताई आणि भाऊ पण जिंतीवरनं निघाला, तर मला काय माहिती नव्हतं, ह्यांनी फोन उचलत नव्हतं म्हणून मी ताईंना फोन केला. ताई म्हणले आम्ही भिगवणमध्ये, मला खोटंच वाटलं. मग ताई ह्यांचा आवाज ऐकला मला खरं वाटलं. मग येताना शिप्या आमटी पण आणली होती आणि मी बाजरीच्या भाकरी केल्या गरम गरम. पण ह्यांनी यायला थोडा उशीर केला. बदाम आणलं बघा ओमचं राहिलेलं, ताईंना नको म्हणलं होतं तरी पण आज येताना घेऊनच आले बघा. जेवण हे झाले, पूजा पण आहे तिकडं, पोरं गेला रस्त्याला, ते आणाय गेले त्यांना. आणि ताई शंभू कुठं चाललाय पण भैया?
चाललोय मोबाईल घ्यायला.
दोन दिवस झाला शंभूच म्हणते का म्हणून काय माहित, भैया असं म्हणते रोज, शंभूच येत आहे तोंडात. तर मोबाईल घ्यायला चालल्यात, लय वेळा झाला चला चला म्हणतात ताई ह्यांना. ह्यांचा मित्र आल्यात आता, अजून परत घरात शिरल्यात, म्हणजे बसल्यात <laughs> घरात जाऊन बसल्यात.
मम्मी थांब, इथं इथं केक लागले.
हा असं जावा ना केक नाही ते मलम आहे ते खपलेलं मग
मम्मी, इथं इथं केक लागले. तिथं नाही, तिथं नाही ना का
नाही हात नको लावू, हे बाजू सगळे खराब झाले, काय धुता येत नाही काय नाही, पुसून घ्यावं लागतं.
क्रीम आहे हो तिथं केक.
ते फोड हे आल्यात, गोळ्या खाऊन इन्फेक्शन झालं काय म्हणतात.
मम्मी,
हा चुकलं मला वाटलं बोलताना. तर आता असू द्या, ताई, भाऊ, भैया ह्यांनी पांडू मामा हे सगळेजण मोबाईल आणायला चालल्यात. तर बघू आता भैयाला कसला मोबाईल आणतात.
आत्या आत्या तू बोलली का नाही मला न चाललं की पप्पाला बोलली का नाही लवकर?
<laughs> काय झालं इकडं? पूजा हा इकडं फोनवर बोलते पूजा तिकडं.
मला लगेच समजलं दाजीला मोबाईल आलाय.
काय झालं?
काही नाही.
अहो उशीर झाला, दुकानं बंद होत्या ना ताई म्हणतात. चला जावा माघारी या लवकर. आणि ताई तर म्हणतात जिंतीला जायचंय. कशाला जिंतीला जाते तेवढ्या उशिरा काय माहित, इथंच पाच वाजल्या. नाही जाऊन द्यायचं मुक्कामाला थांबवून घ्यायचं ताईंना. भाऊ कुठे गेलं? <laughs> मी पण येते जिंतीला, <laughs> मी पण येते जिंतीला उद्या तुमच्यावर. <laughs> जावा आणा मोबाईल लवकर या. हा मोबाईल आणायला चालल्यात बघा. आत्यान मी आहे घरीच, मुलं पण इथं खेळतात कृष्णा म्हणून. काय चाललंय ह्यांचं बोलणं कोणास गेली बघा हे सगळे मोबाईल आणायला. भाऊचे पण तिकडनं जाणार आणि आता मला घासाच्यात भांडी. किचन तुम्ही भाकरी केल्यापासून कि किचन बघा, मी भाकरी केलं ना तो आज पुसून घेतलं होतं लगेच. तर भांडी घासायची तरी मग अशी तांबे ग्लास घासून ठेवली, तेवढीच कमी केली बघा तिथल्या तिथं. तर घेते आता आवरून. आणि ह्यांचा बड्डे पण केला, त्यांच्या मित्रांनी केक आणून ठेवला होता रात्री, ते आता केक कट केला आणि मग सगळे होते म्हणून. चला घेते आता भांडी घासून. किती वाजले? पावणे पाच वाजले इथंच जायला ह्यांना. झाली बघा भांडी घासून. दोनदा बंद करावं लागले भांडी घासता घासता. दुर्गासारखीच रडत होते. त्याला इथं किचन वाट्या बसवली, आत्याकडं पण राहत नव्हते. मग निम्मे राहिलेले भांडी घासली हिला इथं बसून. आणि मग अशी ताईने जांभळं आणली होती हाताने. पोरं खेळायला जातात, माघारी येतात, परत खाली ठेवतात, खायला घेऊन जातात. चला आपण हातपाय धुवू. मी तर सकाळपासून वेणी नाही घातली. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळच्या पारी बघा माझं सगळं आवरून झालंय, भांडी हे घासून घरातलं झाडलं, बाहेरचं झाडलं. आणि दुर्गा उठली रडते मोबाईल घेतला म्हणून. ह्यांनी उठलं उठलं तिला मोबाईल दिला. तर इथं मी टाकल्यात अंडे उकडायला बघा. ती प्लेटले पुळते, पकडीने पण निसटते. आणि इथं दूध ठेवलं तापायला. आणि माझी राधू गेली जिंतीला बघा रात्री ताईंसंग. ह्याच्यामध्ये अंडे टाकल्यात उकडायला असे दोन चार असे उकडत आलं तर म्हणलं बारीक गॅसवरती ठेवा. व मग आता अजून झोपला, उठानाच आताशा उठायला लागला. आज मला उठा उशीर झाला बघा, साडे दहा वाजत आला, सव्वा दहा वाजून गेला. थांब देते, रडू नको. इकडलं पण झालंय सगळं आवरून.
आता माझं निम्मं काम झालं होतं, आता निम्मं काम राहिलंय म्हणजे शिल्लक बघा. तर आजारी असल्यामुळे घराला बघा इथं किती जाळ्या झाल्या, तर सगळ्या कोपऱ्याने जाळ्या लागल्या. तर म्हणलं आता हे सगळं रूम स्वच्छ करून घ्यावं, हे बेडरूम आहे. तर इतकी जाळी लागली, बरेच दिवस झालं घर काय चांगलं म्हणजे व्यवस्थित केलंच नाही बघा, स्वच्छ केलंच नाही. किती जाळी लागली बघा, तिथं जाळ्या झाल्या कोपऱ्याने सुद्धा हो का. तर एखादा माणूस घरी आलं तर लाज वाटते या. आता म्हणलं चला आता थोडं थोडं आपलं जसं जमन तसं हळूहळू करून घ्यावं सगळं घर नीट.
एक पाय बसला, एक पाय बसला, दोन पाय बसले आणि एक पाय बसला, दोन पाय बसले.
इथं पण जाळी झाली आणि किचनमध्ये शेम असंच झालंय. तर चला आता घेते झटकून सगळं घर. आणि तर राधाचं म्हणून येत आहे तर राधू गेली ताईं सगळ्या जयंतीला. दुर्गा आणि ओम इथं खायला खात होते खाऊ. लाता लागल्यावर कळन का एकामेकाला पण.
मला आणते.
आणि ह्याच्याची रग पण काढली, म्हणलं आता सगळं नीट केल्यानंतर बेडशीट ही टाकून घ्यावं ह्याच्यावर.
माऊ सांगते ना.
तर आता बघा सव्वा सात वाजून गेलात आणि आताशी माझं काम झालंय. दोन तीन तास चार तास कसं गेलं ते सुद्धा मला कळलं नाही. घरातल्या घरात जिथं बघून तिथं मला घाणच दिसायची. मग ते वरावरच ते आवरायचं घेतलं बघा. दोन तीन रूम आपण सगळ्या व्यवस्थित करून घेतलं, चांगलं साफसफाई करून घेतली आणि इथलं पण सगळं घेतलं, फक्त भरण्यात घासाचे राहिलं बघा. तर सगळं भांडी लावून घेतल्यात बघा, इथं सगळं पुसून घेतलं या, सगळ्या जाळ्या झालत्या इथं पण खाली. आणि इकडं पण फक्त फिल्टर पुसायचा राहिला, कोपऱ्याने सगळ्या जाळ्या होत्या बघा, सगळं व्यवस्थित करून घेतलंय. आता मला चहा ठेवा आणि गॅलरीपर्यंत बाहेरपर्यंत सगळं नीट केलंय बघा, कागद हे जाळून टाकले. तर तुम्हाला दाखवते, फक्त भांडीच घासाची राहिल्या. तर घेतलं बघा सगळं नीट करून, फक्त घासायचंच राहिलं, पाणी नसल्यामुळं आणि उशीर पण झालता त्याच्यामुळं कंटाळा केला. आता सगळं चांगलं दिसायला लागलं, बरं असं पिवळं पिवळं झालं. इकडं पण लय जाळ्या झालं, सगळं नीटनाटकं करून घेतलं. थोडीसुद्धा जागा नाही सोडली, भिताडं सुद्धा झटकून घेतली, सगळे झाडून घेतली झाडून. आणि इकडं टी व्ही लावली, आत्या पण आलते मागाशी मुलांना खायला घेऊन. आणि इकडलं पण सगळं नीट करून घेतलं, जाळ्या हे झालेल्या त्याच्यामुळे उशीर झाला. सगळं सोपं हे सगळं काढून सगळं नीट केलं बघा. आणि हे कपाट पण पुसून घेतलं, तिथं पण झालं सगळं पुसूनच ठेवलं डायरेक्ट. दुर्गा माव झोपली त्याच्या पप्पांसंग, फक्त इथलं बेडशीट टाकायचं राहिलं, झोपल्यामुळं राहिलं बघा. तिथलं पण आवरलं सगळं, सगळं आता मस्त असं छान दिसायला लागलं. आता मला करायचं स्वयंपाक आणि वेणी पण मी घातली नव्हती सकाळपासून. आता व्हिडिओ घ्यायच्या आधीच वेणी घातली, आता बरं वाटायला लागलं. आणि आता इथं क्रीम लावायची म्हणलं आधी व्हिडिओ घ्यावं, हाताचं पण कसं दिसतं या.
हे डाग पडला, क्रीम लावलं की जातात बघा हे पण डाग. तर चला आता थोडा चहा करते, आत्या पण पेत्याला आणि स्वयंपाक करून घेते. लय कंटाळा आला माझा, पाय लय दुखतात दोन दिवस झालं टाच आणि मला उभाच राहायला यायना. कामात काय माहीत का त्या गुडघ्यामुळं कणकणी येते आणि डोळ्याने पण मला त्या जाळ्या काढताना लय त्रास होत होता मला. वर बघितलं की असं सलत होतं, म्हणून मला वेळ लागला बघा घरं नीट करायला. चार तास गेले, कोणाला वाटन का सगळं व्यवस्थित करायला, सगळं सामान काढून सगळं नीट केलं. असं जाळीवर काढायला लागलं ना, असं इथं ओढून धरल्यानं व्हायचं हिसकं बसायचं बघा इथं, आणि त्याच्यामुळं जमतच नव्हतं. वर कोपऱ्या कोपऱ्यामध्ये बघा लय वर होतं ना, त्याच्यामुळं ते दुखलं आणि बघताना पण नीट बघता येत नाही. तर थोडी सूज आहे अजून आणि दुखतं बघा, म्हणून तिरकं बघितल्यासारखं होतं एका एकीत. तर पूजा पण यायला लागली, काकी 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 करत होती पिहू बघा यायचंय म्हणलं ये तिला घेऊन, पिहुडीला यायचं होतं, तिथं कोणीच नाही त्याच्यामुळं. तर ठेवलंय दूध तापायला. आले पिहुडे तू पिहू, तिकडं कोणीच नाही, दुर्गा झोपली, सगळा अंधार आहे. व्हिडिओ घेऊस तर आली पण लगेच लय पळत आली का होय. काके मला यायचंय म्हणलं ये, म्हणले मला चहा प्यायचा आहे, म्हणलं आपण तो आला चहा करू. ए कृष्णा ओम कोणाला काय म्हणताय तुम्ही? हा कृष्णाला मी किती वेळ झालं म्हणते सायकल खेळू नको, आताशी सायकल आणून लावली या. त्याला भीती कशी वाटत नाही, भितडाला धडकायची वेळ येते इतकं पळतो या.